साई भक्त बाहेरून बाबांच्या दर्शनासाठी शिर्डीमध्ये येतात, तर त्यांना जे हार, फूल किंवा प्रसादाची जी विक्री केली जाते ती बऱ्याचदा त्याच्यामध्ये रेटमध्ये अवाचे सव्वा रेट आकारणी केली जातात आणि त्यामध्ये भक्तांची फसवणूक होते. परंतु यामध्ये स्टँडर्ड क्वांटिटी आणि स्टँडर्ड क्वालिटीचा जो माल आहे त्याचे रेट आपण सेट करणार आहोत सगळ्यांशी चर्चा करून. जर कोणी याच्यामध्ये ऑब्जेक्शनेबल काही विक्री केली तर आपण त्याच्यावर कारवाई करणार आहोत.
शिर्डी श्री साईबाबांच्या दर्शनासाठी येणारे भाविक बाबांच्या मंदिरात अर्पण करण्यासाठी तसेच घरी घेऊन जाण्यासाठी मखाणा प्रसाद, मुरमुरे, मनुके तसेच ड्रायफ्रूट आणि पंचप्रसाद असे अनेक प्रकारचे प्रसाद पाकिटे विक्रीसाठी दुकानांमध्ये उपलब्ध असून गेल्या अनेक वर्षांपासून हा प्रसाद विक्री होत असतो. मात्र त्या प्रत्येक ठिकाणी या प्रसाद पाकिटांची किंमत वेगवेगळी असल्याने भाविकांना काही ठिकाणी चढ्या दरानं विक्री करण्यात येत असल्याच्या अनेक तक्रारी आहेत. तर बऱ्याचदा भाविकांनी थेट शिर्डी पोलीस स्टेशनला सुद्धा तक्रारी केल्या आहेत. सदर प्रसाद पाकिटावर किंमत नसल्यानं भाविकांची फसवणूक होत असल्याचं निदर्शनास येताच शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी याबाबत माहिती देत भाविकांची हार प्रसाद दुकानांमध्ये होणारी फसवणूक टाळण्यासाठी लवकरच शिर्डी पोलीस स्टेशन, साईबाबा संस्थान आणि नगर परिषद एकत्रितपणे प्रसाद विक्री दुकानदार, जागरूक नागरिक यांची बैठक घेऊन भाविकांना विक्री करण्यात येणाऱ्या प्रसादाची गुणवत्ता आणि किंमत याबाबत विनिमय करत फलक लावण्याचा मानस असून प्र तसेच हा प्रत्येक वस्तूंवर किंमत बंधनकारक करणार असल्याचं, तसेच या नियमांचं पालन जे दुकानदार करणार नाहीत किंवा भाविकांना विक्री करण्यात येणारा प्रसादाचा दर्जा योग्य नसेल तर सर्व विभागांकडून कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा मुख्याधिकारी दिघे यांनी दिला आहे.
आपण बघत असाल मागील काही दिवसांपासून सर्व प्रशासकीय विभाग जे आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये पोलीस असेल, महसूल असेल, साईबाबा संस्थान असेल, नगरपालिका असेल, शिर्डी शहरामध्ये जे काही प्रॉब्लेम सुरू आहेत किंवा ज्या काही घटना घडल्या ज्याच्यामध्ये लॉ अँड ऑर्डरचे अनेक इश्यूज तयार झाले, त्यानंतर काही भक्तांच्या फसवणुकीचे आपण म्हटलात तसे अनेक विषय समोर आलेले आहेत. तर सर्व प्रशासन हे ॲक्शन मोडवर आलेलं आहे. प्रत्येक विभाग ज्याच्या परीनं त्याचं त्याचं काम करत आहे. परंतु एक महत्त्वाचा मुद्दा असा की जे साई भक्त बाहेरून बाबांच्या दर्शनासाठी शिर्डीमध्ये येतात तर त्यांना जे हार, फूल किंवा प्रसादाची जी विक्री केली जाते ती बऱ्याचदा त्याच्यामध्ये रेटमध्ये अवाचे सव्वा रेट आकारणी केली जातात आणि त्यामध्ये भक्तांची फसवणूक होते. यामध्ये माझं पोलीस प्रशासन, साईबाबा संस्था यांच्याशी बोलणं झालेलं आहे. आपल्याला नगरपालिकेला एक आम्ही असा निर्णय घेणार आहोत, एक बैठक घेणार आहोत की जे ह्या फुलांचे असतील किंवा प्रसादाचे व्यापारी असतील आणि काही ना जागरूक नागरिक असतील यांना आपण एकत्रित बोलावणार आहोत आणि ह्याच्यामध्ये जे प्रसादाची क्वालिटी आहे ती मेंटेन कशी राह ठेवता येईल किंवा कोणत्या क्वालिटीचा प्रसाद ठेवायचा आहे आणि त्याचे रेट काय असायला पाहिजे याच्याबाबत एक स्टँडर्ड आपण सेट करणार आहोत आणि ते जे रेट आहेत त्याचे बोर्ड लावून आपण शहराच्या वेगवेगळ्या भागात लावणार आहोत, जेणेकरून भक्तांना ह्या प्रसादाचे रेट किती आहेत याची माहिती मिळेल आणि असं होऊ शकेल की प्रत्येकाचा माल वेगळ्या क्वालिटीचा आहे, क्वांटिटी वेगळी आहे, परंतु स्टँडर्ड क्वांटिटी आणि स्टँडर्ड क्वालिटीचा जो माल आहे त्याचे रेट आपण सेट करणार आहोत सगळ्यांशी चर्चा करून आणि ते वेगवेगळ्या भागात लावून, जेणेकरून भक्तांची यामधून फसवणूक होणार नाही. अगदी बरोबर आहे. महत्त्वाचा विषय आहे की शेवटी हे खाद्यपदार्थ आहे आणि खाद्यपदार्थ आहे म्हणजे अल्टिमेटली नागरिकांच्या, लोकांच्या हेल्थशी किंवा जीवनमानाशी तो संबंधित विषय आहे. त्याच्यामुळे आपण आपण बघत असेल की सर्व जसं प्रशासन ॲक्शन मोडवर आहे तसं आपण फूड इन्स्पेक्टर जे आहेत, जे अन्न नागरी अन्न प्रशासन जो विभाग आहे त्याचे जे काही अधिकारी आहेत किंवा त्या विभाग आहेत त्यांना सुद्धा आपण याच्यात इन्व्हॉल्व करून घेणार आहोत. त्या प्रकारची भूमिका आपण वरिष्ठ पातळीवरून जिल्हाधिकारी महोदयांना कळवून त्यांना आदेश काढून घेणार आहोत की जेणेकरून वेळच्या वेळेवर हे जे खाद्यपदार्थ विक्रेते आहेत, ज्याच्यामध्ये प्रसाद असेल, आपण म्हटलं तसे पेढे असतील की जे काही काही खूप जास्त दिवसाची पेढ्याची सुद्धा विक्री करतात, तर रॅन्डम सॅम्पल घ्यायचे. कधीही येऊन कोणत्याही दुकानामध्ये कुठल्याही खाद्यपदार्थाचे, कुठल्याही प्रसादाचे सॅम्पल घ्यायचे, ते लॅबला टेस्ट करायचे आणि जर त्याच्यामध्ये काही ऑब्जेक्शनेबल असेल तर संबंधित मालही जप्त होणार आणि संबंधित दुकानदारावर देखील सक्त स्वरूपाची कारवाई केली जाणार. अशा स्वरूपाचं जे फूड अँड ड्रग इन्स्पेक्टर जे आहेत त्यांना आपण इन्व्हॉल्व करून घेणार आहोत. आणि आपण जर म्हटलं तो अतिशय योग्य मुद्दा आहे की कुठलाही पदार्थ असेल तर त्याच्यावर एम आर पी असतात, परंतु एक इथं लक्षात येतं की सर्व जे व्यापारी आहेत ते बल्कमध्ये किंवा होलसेलमध्ये माल घेऊन येतात आणि त्याचे छोटे छोटे पॅकेट करून इथं विकतात, त्याला कुठल्याही प्रकारची एम आर पी नसते. म्हणूनच म्हटलं की आपण एकदा रेट सेट केल्यानंतर ती एम आर पी टाकणे त्यांच्यावर बंधनकारक करू, म्हणजे एक स्टँडर्ड रेटचं, क्वालिटीचं आणि क्वांटिटीचं सेट करता येईल. आणि जर ते कुणी याच्यात जर फॉलो केलं नाही तर त्याच्यावर सर्व प्रशासकीय विभागांनी, पोलीस असेल, नगरपालिका असेल, साईबाबा संस्थान असेल आणि फूड अँड ड्रग इन्स्पेक्टर असेल, यांच्याकडून जर कोणी याच्यामध्ये ऑब्जेक्शनेबल काही विक्री केली तर आपण त्याच्यावर कारवाई करणार आहोत. ओके.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर.
ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर. M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.